वर्तमानपत्रांमधून, सरकारी जाहिरातीतून राष्ट्रीय चिन्ह अशोकस्तंभ हटविणे, तर विधिमंडळाच्या पासवरून देखील राष्ट्रीय चिन्ह अशोकस्तंभ हटविणे, राष्ट्रीय चिन्ह हटविणारा संविधान विरोधी कृतीचा भाजप आणि आर एस एस महायुती सरकारचा मनोवादी चेहरा, केंद्र व राज्य सरकारकडून संविधान व राजमुद्रा अशोकस्तंभ विरोधी कृतीचा जाहीर निषेध दर्शविण्यासाठी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांनी, त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर संविधानवादी सर्व नागरिकांनी आज तीन जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दुपारी दुपारचा एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे उपस्थित राहावे, असे आवाहन वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हाध्यक्षा अनुराधा लोखंडे यांनी केले आहे.